सध्या असं वातावरण आहे की महाराष्ट्रातल्या विधानसभेच्या निवडणुका पुढच्या दीड एक महिन्यात घेतल्या जातील की काय अशी अवस्था आहे. नोव्हेंबरच्या दुसऱ्या किंवा तिसऱ्या आठवड्यात या निवडणुका पार पडतील असं चित्र दिसतंय. या सगळ्या पार्श्वभूमीवर निव्वळ चाळीस पंचेचाळीस दिवस शिल्लक असताना हे जे काही संविधान स्थापित सरकार आहे महाराष्ट्रातलं, त्या सरकारमधल्या बऱ्याच जागा म्हणजे मंत्रिपद असतील किंवा महामंडळाच्या अध्यक्षपदांच्या नियुक्त्या असतील, त्या इतके दिवस म्हणजे मागच्या अडीच पावणे तीन वर्षांपासून प्रलंबित होत्या, रिक्त होत्या, त्या अचानक भरायला सुरुवात झाली. सगळ्यात आधी संजय शिरसाट, शिवसेनेचे नेते संजय शिरसाट यांना सिडकोचं अध्यक्षपद दिलं गेलं. त्यानंतर हेमंत पाटील यांना हरिद्रा हरिद्रा महामंडळ जे आहे, जे हळदीवर संशोधन करतं, हळद संशोधन महामंडळ. आता अशा पद्धतीची महामंडळही आहेत म्हणजे हळदीवर संशोधन केलं जातं महाराष्ट्रात, हेही बऱ्याच लोकांना आता या मी बोलल्यानंतर कळलेलं असेल. तर अशी बरीच महामंडळं आहेत महाराष्ट्रात ज्यांचे अध्यक्ष अद्याप नियुक्त करणं बाकी होतं. त्यापैकी आता या दोन नेमणुका झाल्यात, संजय शिरसाट आणि हेमंत पाटील. त्यानंतर एक महत्त्वाचं महामंडळ, बहुचर्चित महामंडळ म्हणजे एस टी महामंडळ, महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळ. सातत्यानं आपण या एस टी महामंडळाच्या एकंदरच व्यथेबद्दल बोलत आलेलो आहोत. संपकाळ असो, महाविकास आघाडीच्या काळात जो झालेला संप, त्या संपकाळात त्या सरकारविरुद्ध बोलणारा यूट्यूबर्समधला हा एकमेव आवाज होता aakar digi nine. धमक्या आल्या, बऱ्याच गोष्टी झाल्या आणि त्या सगळ्याला पुरून उरत आपण कामगारांचं हित जोपासण्यासाठी, कामगारांची बाजू मांडण्यासाठी झगडत होतो. मध्यंतरी सत्तांतर झालं आणि शिवसेना भाजप युतीचं सरकार आलं. हे सरकार आल्यानंतर एक आशेचा काजवा कुठेतरी लुकलुकला होता. तारा चमचमला वगैरे म्हणणार नाही, एक काजवा लुकलुकला होता की कदाचित हे सरकार या एस टी कर्मचाऱ्यांसाठी काहीतरी करेल. पण झालं असं की एस टी कर्मचारी जो आजवर दुर्लक्षित उपेक्षित होता आणि जो स्वतःच्या हक्काच्या तीस दिवस काम केलेल्या पगारासाठी मोताद होऊन या महामंडळाच्या दारी किंवा सरकारच्या दारी हात पसरून उभा होता, त्याच्या व्यथेची पातळी इतकी टोकाला गेली की त्याला संप करावा लागला. त्या संपातूनही काही निष्पन्न होत नाही असं दिसलं तेव्हा एकशे चोवीस कर्मचाऱ्यांनी आत्महत्या केली, आपलं जीवनच संपवून टाकलं. कारण जे काही समोर घडत होतं त्या सगळ्या घडामोडींना तोंड देणं हे त्याच्या आवाक्याबाहेर झालं होतं. मानसिकदृष्ट्या तो खचला होता. अशा एस टी कर्मचाऱ्यांना कुठेतरी एक आशेचा किरण दिसला होता, तो म्हणजे या राज्याचे कनवाळू मुख्यमंत्री eknath shinde. Eknath shinde स्वतः या परिवहन महामंडळाचे अध्यक्ष. एकनाथ शिंदेकडे मुख्यमंत्री या नात्यानं अनेक पदभार होते, अनेक खात्यांचे पदभार त्यांच्याकडे होते. त्यात या परिवहन विभागाचाही म्हणजे परिवहन मंत्री म्हणूनही अतिरिक्त बा जो भार होता तो शिंदेकडेच होता. होता म्हणजे आहे, आजही ते परिवहन मंत्री आहेत या राज्याचे. आणि महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाचा अध्यक्ष हा राज्याचा परिवहन मंत्रीच असतो, हा आजवरचा दंडक आहे. त्यामुळे महामंडळाचे अध्यक्षही eknath shinde, परिवहन मंत्री eknath shinde. आणि एकनाथ शिंदेचा मागचा अडीच वर्षाचा जो काळ कार्यकाळ आपण जो जवळून बघतोय, अनुभवतोय, हा माणूस दिवस रात्र न थकता ज्या पद्धतीनं काम करतोय, वेगवेगळ्या खात्यांचा त्यांच्यावर ताण आहे. म्हणजे एकंदर सगळा विचार केला तर खूप असे निव्वळ मुख्यमंत्री म्हणूनच नाही तर अनेक अशी खाती आहेत एकनाथ शिंदेकडे की त्यांच्या कामाचा जो भार आहे तो आणि ताण आहे तो सगळा एकनाथ शिंदेंवर पडलेला दिसतोय. त्या पार्श्वभूमीवर आपण जेव्हा ह्या एस टी महामंडळाचा विचार करतो, परिवहन खातंही एकनाथ शिंदेकडे आणि एस टी महामंडळाचा जो प्रश्न आहे तो एक नायटा आहे. शरीराला जेव्हा नायटा होतो तो तो समूळ नष्ट करायचा असतो. तो प्रश्न तो जो काही इतकी वर्ष प्रलंबित पडलेला, तो ज्याला भिजत घोंगडं म्हणतो, त्याच्या मागची नेमकी कारणं काय हे शोधून घेत मागच्या अडीच वर्षात या सरकारनं तरी किमान एस टी कर्मचाऱ्यांचा जो विषय आहे तो संपवायला हवा होता. पण तसं झालेलं नाही आहे. तसं झालेलं नाही आहे. या कर्मचाऱ्यांना आता निवडणुकींच्या तोंडावरती आचारसंहिता लागण्याआधी काहीतरी आपल्या पदरात पडावं म्हणून वारंवार संपाचं हत्यार उगारावं लागतंय. मग त्यांनी एकदा का संपाचं हत्यार उगारलं की त्यांची वेळ चुकलेली असते. कधी आषाढी एकादशी असते, कधी गणेशोत्सव असतो, मग त्यांना शिव्याशाप खावे लागतात जनसामान्यांचे. मग काही लोक त्यांना भिकारी म्हणतात, काही लोक त्यांना हरामखोर म्हणतात.
या सगळ्या पार्श्वभूमीवर जेव्हा आपण विचार करू की एस टी कर्मचाऱ्यांच्या भल्याचा विचार हे सरकार करतंय का, तर या सरकारमध्ये असणाऱ्या दोन प्रमुख पक्षांची म्हणजे शिवसेना आणि भारतीय जनता पक्षाची स्वतंत्र अशी एस टी कर्मचाऱ्यांची संघटना आहे. म्हणजे ते त्याचं नेतृत्व भलेही वेगवेगळे नेते करत असतील, पण आज गुणरत्न सदावर्ते यांनी संपकाळात जे काही केलं आणि त्यानंतर त्यांच्या मागे या कर्मचाऱ्यांपैकी एक मोठी संख्या उभी राहिली, त्यांची संघटना एक ताकदवान किंवा प्रभावी संघटना म्हणून आज एस टी कर्मचाऱ्यांमध्ये वावरते. आता गुणरत्न सदावर्ते हे देवेंद्र फडणवीसांचं पिल्लू आहे असा आरोप करणारे लोक आता मात्र सोयीस्कररित्या गपचूप बसलेले आहेत, चूप बसलेले आहेत. देवेंद्र फडणवीसांचा पिल्लू जर गुणरत्न सदावर्ते असता तर गुणरत्न सदावर्तेंनी आजवर देवेंद्र फडणवीसांकडून एस टी कर्मचाऱ्यांचा प्रश्न का सोडून घेतला नसता किंवा का घेतला नाही, हा हा मुद्दा कधी कोणी लक्षात घेतलाच नाही. त्यामुळे कोणी कुणाचं पिल्लू नाही आहे. हे सगळे कुत्र्याच्या छत्रीप्रमाणे उगवणाऱ्या या वनस्पती आहेत. मिला मोका मारो चौका. परिस्थिती अशी होती की निर्णायकी झालेला हा जो एस टी कामगार होता त्या संपकाळात, त्याला कोणीतरी आधार द्यावा म्हणून एक उच्च शिक्षित, उच्च विद्याविभूषित असा कायदेतज्ञ गुणरत्न सदावर्ते उभा राहिला आणि त्याच्या मागे ही सगळी जी मुखी बिचारी गोर गुरंढोरं आहेत ती चालू लागली. त्याचं फलित काय झालं मला माहीत नाही. अख्खा महाराष्ट्र बघतोय, अख्ख्या महाराष्ट्राने पाहिलंय नेमकं काय घडलंय ते. पण आता एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेचे एक आमदार भरतशेठ गोगावले, अतिशय सामान्य मध्यमवर्गीय अशा कुटुंबियातून पुढे आलेले, कालांतराने ते शेठ बनले. आता शेठ हा शब्द कोकणात कुणाला वापरला जातो हे तुमच्या लक्षात आलेलं असेलच. म्हणजे खऱ्या अर्थानं श्रीमंती ज्याने अनुभवली आहे किंवा ज्याने जमा केली आहे माया, असा जो श्रीमंत माणूस असतो गावातला त्याला शेठ म्हटलं जातं. हा शेठ स्वतःच शेठ नसतो, तर त्या शेठच्यामुळं किमान दहा बारा कुटुंब पोसले जातात गावातली, तेव्हा तो शेठ होतो. तर भरत शेठ गोगावलेंमुळे किती लोक पोसले जातात याबद्दल नेमका आकडा मला माहीत नाही आहे, पण ते नावाप्रमाणे शेठ आहेत एवढं तरी मला निश्चित माहिती. हे भरत शेठ गोगावले अंगावरती वीस एक तोळं सोनं घालून फिरतात. त्यांच्या बखोटीत तो त्यांचा पेटंट असा टिपिकल नॅपकिन असतो. एक साधंसुधं व्यक्तिमत्व मागच्या अडीच वर्षापासून टेलरच्या दुकानात सातत्याने खेटा घालत आलेले आहेत. कोट शिवायला टाकला होता त्यांनी शपथविधीसाठी. तो कोट तयारही झाला होता, पण त्यांना मंत्रिपदाची लॉटरी काही लागली नाही.
या संयमी आणि समंजस अशा भरतशेठ गोगावलेंनी मंत्रिपद मिळत नाही म्हणून कधीही ठणाणा केला नाही, थयथयाट केला नाही. त्याचं फळ म्हणा किंवा त्यांच्या या संयमाचं, या चिकाटीचं त्यांना जे श्रेय दिलं जायला हवं ते आता eknath shindeंनी त्यांना द्यायचं ठरवलेलं दिसतंय. त्यांची बहुधा एस टी महामंडळाच्या अध्यक्षपदी वर्णी लागणार आहे. भरतशेठ गोगावले जर एस टी महामंडळाचे अध्यक्ष बनले तर एक पूर्णवेळ असा मंत्री, ज्याला मंत्री पदाचा दर्जा असतो, असा एक पदसिद्ध अधिकारी महामंडळाला मिळेल आणि किमान पुढच्या काही दिवसात आचारसंहिता लागण्याआधी कामगारांचे जे काही प्रश्न आहेत, म्हणजे मागे जो संप पुकारला गेला गणेशोत्सवाच्या काळात, तातडीने एक बैठक झाली, मग पगारवाढ झाली, ती पगारवाढ ही फसवी होती. म्हणजे मागच्या दोन पगारवाढीसोबत त्यावेळेला काहीतरी एक जुजबी पगारवाढ करून एकत्रितरित्या सहा हजार पाचशे रुपये वाढवले असं सांगून मीडियामध्ये एक गोंधळ उडवून दिला होता आणि कामगारांच्या हातात पदरात प्रत्यक्ष असं काही पडलंच नव्हतं. यापुढेही ते किती पडेल, भरतशेठ गोगावले आल्यानंतर परिस्थितीत काय सुधारणा होते याबद्दल अनभिज्ञता असली तरी भरतशेठ गोगावले हे एक असं नाव आहे की सर्वसामान्य एस टी कर्मचारी, मग तो कोकणातला असो, विदर्भातला असो, घाटावरचा असो, उत्तर महाराष्ट्रातला असो, तो भरतशेठ गोगावलेंशी कनेक्ट होऊ शकतो. भरतशेठ गोगावलेंनी गरिबी पाहिलेली आहे, संघर्ष करून मिळवलेली श्रीमंती ते आता अनुभवतायत, उपभोगतायत, पण ते आपल्या मातीला विसरलेले नाही आहेत. त्यांची जी नाळ कोकणात पुरलेली आहे ना लाल मातीत, तिथून ते कधी डिस्कनेक्ट झालेले दिसले नाहीत. म्हणजे माझा त्यांच्याशी फारसा कधी संबंध आला नाही, पण त्यांना मी दुरून जे पाहिलंय, त्यांच्याबद्दलचे लोकांचे जे काही अनुभव आहेत ते ऐकलेत. त्यानंतर माझ्या स्मृतीपटलावर कोरला गेलेला भरतशेठ गोगावले, ज्यांना मी विनोदाने नॅपकिनवाले भरतशेठ म्हणतो, पण हा नॅपकिनवाला, नॅपकिन वापरणारी जी मंडळी आहेत ना, पूर्वी कोकणातून जे कुलवाडी बाल्या लोक जे यायचे मुंबईत, रामागडी म्हणून काम करायचे घरोघरी किंवा दक्षिण मुंबईतल्या हॉटेल्समध्ये, तेव्हा इराण्याची हॉटेल्स होती, हिंदू हॉटेल्स होती. त्या हॉटेल्समध्ये हे जे नॅपकिन, हे फडकं जे असायचं नेहमी खांद्यावरती, ही एक ओळख होती. भरतशेठनी त्या नॅपकिनची ओळख पुसून टाकली आज. त्या नॅपकिनलाही श्रीमंती मिळवून दिली, एक प्रतिष्ठा मिळवून दिलेली आहे. ही प्रतिष्ठा जी भरतशेठनी कमवलेली आहे, ती भरतशेठ ही प्रतिष्ठा एस टीला मिळवून देतील. एस टी कर्मचाऱ्यांना त्यांच्या ज्या काही माफक आणि रास्त अपेक्षा आहेत, मी कुठल्याही अवाजवी अवास्तव मागण्यांबद्दल बोलत नाही आहे. ज्या सरकारला देता येतील, ज्या मागण्या मान्य करताना सरकारच्या तिजोरीवर अवाजवी बोजा पडणार नाही किंवा ताण पडणार नाही, या सगळ्या गोष्टींचा विचार करून आचारसंहिता लागण्यापूर्वी जर काही भरतशेठ गोगावलेंनी एस टी महामंडळाला करून दिलं तर हे जे काही महायुतीचं सरकार आहे त्या महायुतीच्या सरकारने ज्या विचाराने ह्या नेमणुका केलेल्या आहेत, म्हणजे अगदी संजय शिरसाटांची सिडकोतली नेमणूक असो किंवा हेमंत पाटलांची हळद संशोधन महामंडळावर केलेली नेमणूक असो, यातून ते नेमकं काय साध्य करू पाहत आहेत यामागचाही थॉट प्रोसेस लक्षात घेता येईल. हे निव्वळ नाराजांना, असंतुष्टांना चुचकारण्याचं किंवा त्यांना लोणी लावण्याचं काम केलेलं नाही आहे माननीय मुख्यमंत्र्यांनी. तर सिडको महामंडळातली काही कामं आहेत, एस टी महामंडळातली काही कामं आहेत, या हळद संशोधन महामंडळाच्या अनुषंगानं मत्स्यपालन आणि दुग्ध व्यवसाय जे खातं आहे त्या खात्याअंतर्गत येणारं हे महामंडळ, या सगळ्या खात्यांमधली जी काही प्रलंबित कामं आहेत त्या कामांना कुठेतरी वेग यावा, ती कामं व्हावीत आणि या कामातून सर्वसामान्यांना दिलासा मिळावा, हा एक थॉट प्रोसेस या मागे आहे असं मला वाटतंय. देव करो हाच थॉट प्रोसेस सरकारचाही असो, म्हणजे एकनाथ शिंदेंनी ज्या विचारांती ह्या नेमणुका केल्यात त्यामागेही ही हाच विचार असावा असं देव करो. कारण निव्वळ त्यांना संजय शिरसाटांसारख्या त्रस्त संबंधाला शांत करायचं आहे म्हणून सिडको दिलं आहे किंवा हेमंत पाटलांचं लोकसभेला तिकीट कापलं होतं म्हणून त्यांना ते महामंडळ दिलं आहे, भरतशेठ गोगावलेंचा कोट जो बरीच वर्ष शिवून तयार आहे तो असाच विरून जाऊ नये म्हणून त्या किमान त्या कोटाची आबरू राखण्यासाठी म्हणून त्यांना एस टी महामंडळ दिलं जातं आहे, असं होऊ नये. तर खरोखर या महामंडळांच्या माध्यमातून या नियुक्त्या ज्या झालेल्या आहेत त्या नियुक्त्यांच्या माध्यमातून राज्याला कुठेतरी प्रगतीचा एक मार्ग दिसावा आणि या तिन्ही महामंडळामध्ये या काही ज्या गोष्टी प्रलंबित आहेत त्या थेट जनसामान्यांशी निगडीत आहेत. म्हणजे एस टी महामंडळाबद्दल म्हणाल तर थेट जनसामान्यांची जीवनवाहिनी एस टी, खेडोपाडी गाव कुसाच्या अगदी पाड्या वाड्या वस्त्यांवर पाड्यांवर जाणारी एस टी, म्हणजे समाजातला अगदी शेवटचा घटकही सहा सात रुपयाचं दहा रुपयाचं तिकीट काढून कित्येक किलोमीटर प्रवास या एस टीने करतो. आज एस टीची अवस्था कशी आहे तो भाग अलाहिदा, पण ह्या एस टीची अवस्था सुधारण्याचं कामही हे सरकार करतंय. मागच्याच महिन्यात एक मोठा ताफा नव्या सुसज्ज अशा बसेसचा एस टी महामंडळाला मिळालेला आहे. उत्तरोत्तर असं जे प्रगतीचं वातावरण आहे, आश्वासक वातावरण आहे, हे वातावरण वाढीस लागो आणि या नव्या नियुक्त्या सरकारला जितक्या फळतील तितक्याच त्या जनसामान्यांसाठीही फलदायी ठरवत या अपेक्षेसह मी इथेच थांबतो. पुन्हा भेटूच, पण त्यापूर्वी एकंदरच या सगळ्या नेमणुका ज्या आहेत, म्हणजे सिडकोवर संजय शिरसाटांची नेमणूक, या हळद संशोधन महामंडळावर हेमंत पाटलांची नेमणूक आणि महत्त्वाचं म्हणजे भरतशेठ गोगावलेंची एस टी महामंडळावरची नेमणूक ही निव्वळ असंतुष्टांना संतुष्ट करण्यासाठी केलेली आहे, निवडणुकीच्या तोंडावर बंडखोरी होऊ नये म्हणून केलेली आहे की खरोखर जनतेचा विचार करून केलेली आहे? याबद्दल तुमच्या मनात नेमकं काय आहे त्याबद्दल मला कमेंट्स करून नक्की कळवा. तूर्तास इथेच थांबतो, पुन्हा भेटूच. तोवर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा aakar digi nine. धन्यवाद, नमस्कार.